बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथून रांगोळीकडे जाणाऱ्या दुचाकी आणि उसाच्या ट्रॅक्टरची जोरात धडक झाली. या अपघातात रांगोळी गावचे नागरिक आणि रांगोळी सोसायटीचे अध्यक्ष एकसष्ट वर्षीय दादासाहेब बाळासाहेब पाटील यांचा ट्रॅक्टरच्या मागील चाकात सापडून जागीच मृत्यू झाला. दादासाहेब पाटील यांचा आज वाढदिवस होता. गावात विविध ठिकाणी वाढदिवसाचे कार्यक्रम करून हुपरीतून गावी जाताना त्यांच्यावर काळानं घाला घातला. हा अपघात आज दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमाराला घडला. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथले प्रतिष्ठित नागरिक, गाव कामगार पोलीस पाटील आणि रांगोळी सेवा सोसायटीचे अध्यक्ष दादासाहेब बाळासाहेब पाटील यांचा आज एकसष्टावा वाढदिवस होता. गावात त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. हे कार्यक्रम संपवून दुपारी ते हुपरी गावात आले होते. हुपरीतील कामं आटोपून ते दुपारी चारच्या सुमारास रांगोळी गावाकडे जाण्यासाठी निघाले होते. रेंदाळ बस स्टँडच्या पुढं विहिरीजवळील वळणावर आले असता समोरून आलेल्या उसाच्या ट्रॅक्टरनं जवाहर साखर कारखान्याच्या दिशेनं टर्न घेतला. अचानक ट्रॅक्टर आणि ट्रॉली वळल्यानं दादासाहेब पाटील यांची दुचाकी ट्रॅक्टरच्या मागील बाजूला धडकली. त्यामध्ये ते मागील चाकात सापडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अपघाताचं वृत्त कळताच एकशे आठ रुग्णवाहिकेतील डॉक्टरांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन दादासाहेब पाटील यांचा मृतदेह हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान दादासाहेब पाटील यांचा अपघाती मृत्यू झाल्याचं कळताच जवाहर कारखान्याचे संचालक अण्णासाहेब गोटखिंडे, सूरज बेडगे, यळगुडचे माजी सरपंच सुभाष गोटखिंडे यांच्यासह हुपरी परिसरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळींनी प्राथमिक आरोग्य केंद्रात मोठी गर्दी केली होती. ग्रामस्थांनीही व्यवहार बंद ठेवून पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. दादासाहेब पाटील हे रांगोळी सेवा सोसायटीचे अध्यक्ष तसंच गावकामगार पोलीस पाटीलसह विविध पदांवर कार्यरत होते. त्यामुळे त्यांचा लोकसंग्रह मोठा होता. वाढदिवसादिवशीच दादासाहेब पाटील यांच्यावर काळानं घाला घातल्यानं रांगोळी परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान उसाच्या ट्रॅक्टरला धडकून दादासाहेब पाटील यांचा मृत्यू झाल्याचं कळताच रांगोळी परिसरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. ग्रामस्थांनी मुख्य मार्गावर जमून ऊस वाहतूक करणारी वाहनं रोखून धरली आणि संतप्त भावना व्यक्त केल्या. काही कालावधीनंतर सर्व वाहनांना सुरक्षेचे नियम, रिफ्लेक्टर यांची तातडीनं अंमलबजावणी करण्याची ताकीद देऊन ही वाहनं सोडण्यात आली.